संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता आरोपी विष्णू चाटेची आज कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. केस कोर्टामध्ये चाटेला हजर करण्यात येणार आहे. CID Vishnu चाटेच्या कस्टडीची आज मागणी करेल. Beed सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज आरोपी विष्णू चाटेची कोर्टामध्ये सुनावणी होईल. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज 31 दिवस उलटलेले आहेत आणि हत्या आणि खंडणी प्रकरणामध्ये अटकेत असलेला आरोपी विष्णू चाटेची आज दुपारी 1 वाजता केज न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. उद्धव मोरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपी विष्णू चाटेला आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस सर, कारण की विष्णू चाटेला 10 जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली होती आणि CID कडे याची कस्टडी देण्यात आली होती. एकंदरीत आपण जर बघितलं तर Vishnu Chate खंडणी आणि हत्येमधला मास्टरमाइंड असल्याचा त्याच्यावर आरोप होता आणि त्यामुळं त्याची जवळपास आता 20 ते 22 दिवस झालं पोलीस कोठडीमध्ये CID त्याची चौकशी करते. एकंदरीत बघितलं तर अजून देखील Vishnu Chate हा तपासाला कुठं ना कुठं सहकार्य करीत नसल्याचा CIDचा दावा आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा जे आहे ते कस्टडीची मागणी त्याला CID कडून करण्यात येणार आहे.
अगदी धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.